नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील सिबदरा येथील शेतकरी अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या 100% नुकसानीमुळे संतापले असून त्यांनी शासनाच्या दिलेल्या तुटपुंज्या मदतीला नकार दिलाय. मागील 2 महिन्यांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे सोयाबीन, कापूस, ऊस, उडीद, मूग, हळद आदी पिकांचे मोठे नुकसान झाले. शासनाने हेक्टरी फक्त ८,५०० रुपयांचे अनुदान जाहीर केले असले तरी गावकऱ्यांनी ते स्वीकारण्यास नकार देत ग्रामपंचायतीचा ठराव घेतला. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की 85 रुपये गुंठ्याला देण्यात आलेली मदत ही शेतकऱ्यांची थट्टा असून खऱ्या अर्थाने शेतकरी कुटुंबाचे उदरनिर्वाह चालणे अशक्य आहे. त्यामुळे शासनाने हदगाव तालुका ओला दुष्काळ घोषित करून हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत द्यावी, पीक विम्याचे निकष बदलावे तसेच सरसकट कर्जमाफी करावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात गावकऱ्यांनी तहसीलदार यांना लेखी निवेदनही दिले असून शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आम्ही हदगाव तालुक्यामधून सिबदरा या गावचे रहिवासी असून आमच्या गावामध्ये प्रचंड पाऊस झाला, ढगफुटीसारखा पाऊस झाला. त्याच्यामुळं आम्हाला 85 रुपये हेक्टर या गुंठ्याचा आम्हाला कुठलाही घर चालण्यासाठी किंवा लेकराचे शिक्षण होण्यासाठी आम्हाला निधी पुरी होत नाही. आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये द्यावा आणि आम्ही जे शासनाला पैसे भरलेले आहेत विम्याचे, त्याची सुद्धा विम्याची ताबडतोब मंजुरी करावी. आणि तिसरा मुद्दा, या सरकारने ढगफुटीसारखं पावसाने एवढं मोठं थैमान घातलेलं असून सुद्धा शासन कर्जमाफीसाठी दुर्लक्ष करते. आमची प्रशासनाला अशी विनंती आहे, कर्जमुक्ती सुद्धा करावी, अशा आमच्या मिळून सन्या तीन मागण्या आहेत.
आम्ही सिद्धराचे रहिवासी शेतकरी आहोत. आमच्या गावाच्या दोन्ही भागाला पूर्व आणि पश्चिमेकडे दोन नाले आहेत आणि यंदा या ढगफुटीने जबरदस्त ते भयंकर नुकसान झालेले आहे. तर ही यांनी सांगितल्याप्रमाणे तुमचे 8,500 काही आम्हाला याच्यात बसणार नाहीत नियमात. आमचे भयंकर नुकसान झालेले आहे आणि ती मदत जी आहे ते तुटपुंजी आहे, ते आमच्या शेतकऱ्याचं बियाणाचा खर्च निघत नाही त्याच्यामध्ये. तर आम्हाला ते 50,000 प्रमाणे हेक्टरीप्रमाणे मदत मिळायला पाहिजे.